Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील तोंडापूर येथे मुंबई मंत्रालयाच्या पर्यटन सांस्कृतिक कार्य विभागातर्फे उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासह शिवसृष्टीचे भव्य लोकार्पण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते सोमवारी संपन्न झाले. या लोकार्पण सोहळ्यास जलसंपदा मंत्री तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री girishmahajan, खासदार स्मिता वाघ, आमदार सुरेश भोळे, आमदार mangeshchavhan, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, सार्वजनिक बांधकाम मंडळाचे अध्यक्ष प्रशांत सोनवणे, माजी अभियंता जे.के. चव्हाण, भाजपाचे ज्येष्ठ नेते शिवाजी नाना सोनार, जामनेर तालुका एज्युकेशन सोसायटीचे सचिव जितेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय गरुड यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अद्वितीय कार्याचा गौरव करत शिवसृष्टीमुळे स्थानिक पातळीवर पर्यटन व सांस्कृतिक वारसा संवर्धनास चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुल
सर्वांनी मागे या, आता वाईट घेऊ आपण सगळ्यांनी.
मागे स्वागत करूया. सगळे शिवाजी महाराजांचे वंशज, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय
क्या हुआ आजकल में
त्यासह मान्यवरांची इथे उपस्थिती लाभलेली आहे.
समोर समोर.
जोरदार असं स्वागत.
chatrapatishivajimaharaj की जय.
आणि शिवबंधनचा आनंद इथे नसानसात, मनामनात अनुभवला जातोय. एकदा जोरदार या बाजूचे लोक शांत
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
तसंच गिरीश भाऊ यांचं स्वागत करत आहेत. शेखर काळे स्वागत करत आहेत. माननीय विधानसभेचे सदस्य सुरेश भोळे यांचं त्यांनी स्वागत करावं. पाटील, निखिलजी पाटील, निखिल पाटील कॉन्ट्रॅक्टर यांना विनंती करते. शिवेंद्रसिंह भोसले यांचं त्यांनी स्वागत करावं. तसंच आपले लाडके नेते जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांचंही प्रतिमा देऊन ते स्वागत करत आहेत. यानंतर भारतीय जनता पार्टी जामनेर पूर्व मंडल यांच्या वतीनं संजय पाटील, मयूर पाटील अध्यक्ष, उपाध्यक्ष विठ्ठल दांगोडे, युवा मोर्चा अध्यक्ष संदीप साळवे, राहुल शिंगारे, वैभव राजपूत, राजू पाटील, जिशा
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा. अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त तो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.